अखिल भारतीय कोळी समाज महाराष्ट्र शाखेच्या वतीने ठाण्यात सागर शक्ती या मासिक वृत्तपत्राचा 21वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सागर शक्ती वृत्तपत्र गेली 20 वर्ष अविरतपणे समाजातील तळागाळातील लोकांसाठी झटतंय, तर कोळी बांधवांचे प्रश्न सातत्यानं मांडणारं निर्भीड असं सागर शक्ती वृत्तपत्राची ओळख आहे. या वर्धापन दिनानिमित्त ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा स्वर्गीय नारायणराव कोळी चौक येथे स्वर्गीय नारायणराव कोळी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत बँडच्या गजरात भव्य रॅली काढत आनंद भारतीपर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीत अखिल भारतीय कोळी समाजाचे सर्व पदाधिकारी, कोळी बांधव सहभागी झाले होते. तसेच दीपप्रज्वलन करीत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला व सागर शक्ती मासिक वृत्तपत्राला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच शिवसेना समन्वयक प्रवक्ते माजी महापौर नरेश म्हस्के व आमदार संजय केळकर यांनीही शुभेच्छा दिल्या आहे. तर या कार्यक्रमाला मुंबई मराठा पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बावळे, आमदार बालाजी किनीकर, आमदार रमेश पाटील, माजी खासदार संजीव नाईक, माजी CEO पश्चिम रेल्वे SK Prasad, MD doctor Rohit Shankwar, माजी इन्कम टॅक्स कमिशनर चेतराम कोली, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, MD doctor Khubchand Koli, Mangesh Patil तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर सागर शक्ती वृत्तपत्राचे संपादक राजहंस टपके व सहसंपादक सचिन ठाणेकर यांचा सन्मान यावेळी करण्यात आला आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन अखिल भारतीय कोळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष केदार लखेपुरिया तसेच संपूर्ण अखिल भारतीय कोळी समाजाच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी युवा अध्यक्ष महाराष्ट्र मनोज बोईनवाड, युवा सरचिटणीस महाराष्ट्र अजिंक्य पाटील, ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल नाकवा तसेच कोळी बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुखपत्र असलेले मासिक सागर शक्ती याचा आज 21वा वर्धापन दिन आहे, हे जाणून फार आनंद झाला. आणि म्हणून मुद्दाम मुंबईवरून मी ठाण्याला अनेक महत्त्वाचे कार्यक्रम रद्द करून इथे आलेलो आहे. कारण मासिक किंवा तर कोणतेही नियतकालिक चालवणं हे अतिशय अवघड असतं. आर्थिक गणित जमवणं अतिशय कठीण असतं. आणि अशा काळात जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखादी संस्था आपलं मुखपत्र चालवते, तेव्हा नक्की असतं की त्यांना लोकांना काहीतरी सांगायचं, लोकांचा आवाज बुलंद करायचा आहे. आणि म्हणून अशा या उपक्रमाला मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे, माझ्या दैनिक शुभेतर्फे शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी आलेलो आहे. सागर शक्तीला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अखिल भारतीय कोळी समाज महाराष्ट्र शाखेतर्फे मी महाराष्ट्र अध्यक्ष केदार लखेपुरिया. आज आपण सागर शक्ती हे मासिक वृत्तपत्र याचा 21वा वर्धापन दिवस आपण साजरा करत आहोत आणि ते प्रमुख कसं ठाण्यात आपण पहिल्यांदा हे साजरा करत आहोत. ह्याचा साजरा दरवर्षी होतो, प्रत्येक जिल्ह्यात होतो, प्रत्येक शहरात होतो, पण यंदा आम्हाला हे सौभाग्य मिळालं की सागर शक्ती हे कोळी समाजासाठी भरपूर काम करतं, कष्टाने मेहनत करतं. जेवढे महाराष्ट्राचे कोळी समाज आहे त्यांना एकत्र करण्याचं हे काम करतं. म्हणून आम्ही हे संकल्प केलं की अखिल भारतीय कोळी समाजाने सागर शक्तीचा वर्धापन दिवस साजरा करावा. म्हणून हे कार्यक्रम अखिल भारतीय कोळी समाजतर्फे आम्ही सर्व पदाधिकारी व सदस्यतर्फे हे आयोजित करण्यात आलेले आहे आणि त्यांना मी शुभेच्छा देतोय की असेच ते वर्षानुवर्षे चालत राहावं आणि कोळी समाजाला एकत्र करण्याचं ते काम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.